करणार आहेस? कुठली भाजी करणार आहे?
अगं पापड्याचं छोटं छोटं तुकडं आहे ती मग टाकून देण्यापेक्षा ती भाजी करायची, छान लागती.
कशी? अच्छा, कशी करणार मग तू?
कशी कांदा कापायचा, ती भिजत घालायचं आणि
हां, चला मग दाखवते आका तुम्हाला कसं करायचं ते.
कांदा कापायचा आणि परतायचा कांदा आणि ती ओले तुकडे टाकायचे त्याच्यात.
हां.
परत
हां, चला तर मग आका करणार आहे ते दाखवूया.
मसाला ती टाकून सगळं शेंगदाण्याचे कूट टाकून थोडं कोथिंबीर.
तर हे तुकडे आहेत बघा असे पापडचे, ज्वारीचे पापड आहेत, त्याचे तुकडे राहिलेले.
हम्म.
तर आका तुम्हाला मस्तपैकी भाजी करून दाखवणार आहे. तर आकाच्या हाताची बघूया आपण कशी होते ती भाजी. खूप छान करते आका. तर गरम पाण्यामध्ये पटकन ते जरा नरम होतात तुकडे, म्हणून गरम पाणी घालायचं. हे बघा आता मी गरम पाणी घालते,
भिजत घातलं म्हणजे जरा भिजते थोडंसं.
हात घालायचा नाही लगेच. तर थोड्या वेळ नरम झाले तुकडे की आता कांदा वगैरे कापून भाजी करते आका. मग हे कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकले. तर आता मोहरी टाकायची, जिरे टाकायचे आणि कांदा टाकायचा.
थोडे हळद पण टाक.
2 कांदे घेतलेले. आकाच सांगते मला कसं करायची ती, आकाला विचारून करते मी भाजी.
कधी बी राहिलं तरी असं करायचं.
आकाला सुधरत नाही आकाला जरा, म्हणून मग म्हटलं मीच करते. काय म्हणले आका तू?
कधी कधी बी राहिलं तरी करायचं असंच.
अशीच भाजी करायची म्हणते कधी पण राहिले तरी.
हा, छान होती.
थोडा ठेचलेला लसूण आहे तो टाकायचा. एकदम छान होते भाजी गावाकडल्या पद्धतीने. तर आका खूपच छान करायची सगळ्याच भाज्या, आम्हाला खूप आवडायच्या. कढीपत्ता टाकायचा, हळद टाकायची थोडी आणि हिंग टाकायचं. एकदम झटपट होणारी साधी सोपी आहे रेसिपी, तर नक्की तुम्ही ट्राय करा. चमचा काळं तिखट टाकायचं आणि चांगलं मिक्स करायचं व्यवस्थित. आता कांदा छान परतलेला आहे. तर आता हे तुकडे होते, हे चाळणीमध्ये काढले, गरम पाण्यात टाकलेले, ते टाकणार आता.
अशी भाजी तुम्ही कधीच खाल्ली नसेल, ही करून बघा तुम्ही भाजी एकदा. आता मीठ टाकायचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं. पाण्याचा थोडासा हपका मारायचा. हे दिसायलाच बघा किती सुंदर दिसते भाजी, खायला पण तशीच टेस्टी येते. घरात भाजीला काय नसेल ना तेव्हा ह्या भाज्या तुम्ही करून बघा, खूपच मस्त होतात. कोथिंबीर टाकायची वरून थोडीशी. एक 5 मिनिट झाकण ठेवणार आहे आता मी, जास्त नाही. हे बघा मंडळी, इथं लोणचं आहे लिंबाचं घरी केलेलं, इथं जवसाची चटणी घरी केलेली आणि पापड पण सगळे घरी केलेलेच आहे, तळलेले पापड. इथं कुरड्याची भाजी, आपलं सॉरी पापडची भाजी, भातवड्याची भातवड्या, आणि इथं कांदा आणि इथं भाकरी. तर मस्त असा बेत आहे दुपारचा.
ज्वारीच्या पापड्याची केली, ज्वारीच्या पापड्याची.
तर ज्वारीच्या पापड्यांची, मी कुरडया म्हणली <laughs> तर ज्वारीच्या पापड्यांची.
हां हां. आमच्या गावाकडली पद्धत अशी आहे, राहिलेलं काहीतरी शिल्लक असले बारकं.
हा तुकडे वगैरे राहिलेले असतात ना पापड्यांचे, त्याची मस्त भाजी होते आणि खूप सुंदर लागते.
हां
तर उन्हाळ्यामध्ये हे अशी भाजी करा आणि खा तुम्ही, खूपच मस्त लागते.
हां.